नवे तीन फौजदारी कायदे येत्या 1 जुलैपासून लागू होणार आहेत. या कायद्यात कठोर तरतुदी नियोजित असल्याच्या गैरसमजावर भाष्य करणारा हा वृत्तांत.
नवे फौजदारी कायदे लोकांना न्याय मिळवून देण्याच्या उद्देशावर भर देणारे आहेत. मात्र माहितीच्या अभावामुळे नव्या कायद्यांबाबत अनेक गैरसमज, प्रश्न आणि शंका निर्माण झाल्या आहेत. आज आपण नव्या कायद्यांविषयीचे गैरसमज दूर करून तथ्य जाणून घेऊयात. गैरसमज असा आहे की नवे फौजदारी कायदे हे विद्यमान कठोर तरतुदींचीच पुनरावृत्ती आहे. मात्र सत्य हे आहे की जुने कायदे हे ब्रिटिश शासनाला कोणताही धक्का लागू नये यासाठी करण्यात आले होते. मात्र नवे कायदे ही नागरिक केंद्रित आहेत. या कायद्यांमध्ये देशद्रोह, दहशतवादी कृत्य, मॉब लिंचिंग, संघटित गुन्हेगारी, छोटे संघटित गुन्हे, चोरी इत्यादी नव्या गुन्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. ब्रिटिश शासनकाळात आपली सत्ता बळकट करण्यासाठी लागू केलेली राजद्रोहाची तरतूद या नव्या कायद्यांमध्ये काढून टाकण्यात आली आहे. नव्या फौजदारी कायद्यांमध्ये समानतेवर भर देतानाच लिंग तटस्थ भाषेचा समावेश करण्यात आला आहे. मानसिक आरोग्याशी संबंधित शब्दावलीमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. वेडेपणा, उन्मादी, मूर्ख, विक्षिप्त मानसिकता, मंदबुद्धी यांसारख्या शब्दांना काढून टाकण्यात आलं असून संवेदनशील दृष्टिकोन अवलंबण्यात आला आहे. भ्रष्ट नागरी सेवकांवर आता कालबद्ध रीतीनं खटला चालवता येणार आहे. काही गुन्ह्यांसाठी कारावासावरून समाजसेवेमध्ये स्थानांतरण, पुनर्वसन आणि सामाजिक योगदानावर भर देण्यात आला आहे.